आज आता सायंकाळी कशाची भाजी बनवू बाबा? हं? काढले निघतात का तर बघते. वरण टाकून देते ना, काढल्याची भाजी बनवते. काढल्याची भाजी बनवीन तर हा सोनू नाही खात. हं, काही चटणी बिटणी बनवून देईन त्याच्यासाठी, अं, खाईल वरण आणि चटणी. मला ललिताच्याही घरी दिसले काढल्याचे बेल, त्यांच्या इथं जाऊन पाहीन आणि घरचे निघतील, होऊन जातील.
अरे शांता, शांता कुठे चालली तू?
कुठं नाही चालली, घरीच आहे. अं, काढले पाहते म्हटले, वाडीमध्ये जात होती, काढल्याचे वेल आहेत तर बघते म्हटले निघतात का तर काढले भाजीसाठी नाही का, आता सायंकाळी बनवीन म्हणत होती. तुम्ही तर लवकरच वावरातून आले ना?
जाईन ना, अजून जाईन, अ, अर्धा तासात जाईन अजून.
बाबा अजून अर्ध्या तासामध्ये जाल, मग आलेच कशाला आता?
अ, शांता, मी सांगायसाठी आलो तुला.
का सांगायसाठी आले?
अ, मी का म्हणतो, बायांना सांगून दे, उद्याच लावून टाकू आपण धान.
बघा मी आधी म्हटलीच होती तुम्हाला, हं? मग असेच सांगते बायांना म्हणून वावरात आल्या होत्या ना बाया, सांगून देते म्हटले उद्या याल म्हणून, परा खोदून टाकू म्हणून बोलली होती ना मी तुम्हाला, तेव्हा नाही ऐकले माझे. आणि आता म्हणतात ज्या बायांना सांगू नये म्हणून. तुमच्या ना काही समजत नाही, आता दोन तीन तासामध्येच कसा कसा विचार बदलला.
अरे मला वाटला ओलीत होईल नाही बांध्यांना. हं? बांध्यांना भरपूर पाणी लागते ना, एक तर कडक जागा आली होती, लाखोरीच्या बांध्या होत्या तर.
हं, तर मग का दोन तासामध्ये भिजूनही गेल्या का बांध्या? आज आल्या होत्या ना लाकोरी खोदायसाठी बाया, हं, तेव्हाच म्हणते म्हटले मी की सांगून देते म्हणून, तर तुम्ही नाही ऐकले. आणि आता अजून जा म्हणता मला घरी त्यांच्या सांगायसाठी. आता वाडीतले काढले पाहिन म्हणत होती रात्रीच्या भाजीसाठी. आतापर्यंत कामं झाले वावरातून आली ना, हं, जेवण झाला, भांडे घासून झाले, झाडझूड झाली. आता बस पाच मिनिट इथं बसली होती, तर मी म्हटले बसण्यापेक्षा काढले पाहून घेते, सायंकाळी भाजी होईल म्हटली. नाही नाही, तुमचा विचार कसा कसा बदलला. आणि वावराला बोलीत झाला का मग?
हो ना, झाला ना, म्हणूनच तर आलो घरी.
<laughs> पाऊस आला का का वावरामध्ये?
पाय आता हसून राहिली. पाऊस बिऊस काही आला नाही. आता सरपंच भाऊच्या परा झाला लावून. मी म्हटलं मोटर खालीच आहे, तर म्हटलं द्या ना पाणी, चार बांध्या आहेत म्हटलं ओलीत करायच्या, आणि त्यांच्या बोरचं पाणी पाचच्या आहे ना, तर एकदम फोर्सनं पाणी येते. तर आता आपल्या घरची मोटर चालू आहे आणि त्यांची मोटर चालू आहे, तर होऊन जाते रात्रभरात. तर म्हणून म्हटलं अजून मग पाणी आटून जाते. हां, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर उद्या सुरू करून टाकू म्हटलं, लावून टाकू.
मग हा असा पहिलेच तुमच्या दिमागात आला नाही का? हं? आधीच तर जाऊन विचारायला पाहिजेत होता सरपंच भाऊला की देता का बा मोटारीच्या पाणी म्हणून. आता आणले नाही माझ्या मागे डबल डबल उपात. अजून ज्या बायांच्या घरी अजून सांगा.
का गोष्ट करते शांता, अशी जातच नाही नाही का तू? जेव्हा जा म्हणतो तेव्हा तर जात नाही, हं? मग चालली बसायला.
का हो, कुठं बसायला जाते तर काम राहते तेव्हाच तर जाते ना.
तर मग आता कशी करते शांता, नाही जात का हं? आता आधी नाही सुचला बापा मला विचारायचा. पाणी लावलो मी मोटारीचा, मी म्हटलं ह्या एका मोटारीनं दोन दिवस पाणी देईन तरी होत होणार नाही, विचारूनच बघतो म्हटलं सरपंच भाऊंना, तेही तयार होऊन गेले.
हो तर आधीच करायचं राहते ना असे नियोजन, हं? अशाने असं होईल, अशाने असं होईल म्हणून तुम्ही विचार करतच नाही. आणि मी म्हणते तर माझ्या काही ऐकत नाही.
का शांता, कोणती गोष्ट नाही ऐकत तुझी मी? हा, सगळंच तर ऐकतो ना.
मी बोलली होती की नाही हं? मी म्हटलं एखाद्या मोटारीच्या अजून पाणी पहा, हं, मोटार अजून लावा म्हटले एखादी, तर लवकर होईल. बोलली होती ना, मग ऐकले का तुम्ही?
हो, जेव्हा बोलली तेव्हा डोक्यात प्रकाश नाही पडला, पण तू बोलली म्हणूनच तर मग विचारायची आयडिया आली ना माझ्या मनामध्ये, म्हणूनच तर मी विचारायला गेलो मग सरपंच भाऊंना.
ठीक आहे, जाते मग आता. जाऊ का आता?
जा ना आता.
काहून चहा नाही पाहिजे का तुम्हाला?
हम्म, चहा तर पाहिजे म्हणा.
तर मग जा म्हणून राहिले ना अजून.
आता मी म्हणलं चहा बनव म्हणीन तर अजून का म्हणते ना का नाही बा, म्हणून चुपचाप आहो.
<laughs> एवढे घाबरता का?
हो, मी कशाला घाबरू, घाबरत नाही, पण आता माझ्याने गलती झाली ना. मग असेच बायांना सांगून दे म्हणलं असतं तू विचारली तर, तर आता तुझा त्रास वाचला असता, म्हणून तो विचार करत होतो मी.
हम्म, बोलते शहाण्या, आजकाल खूप विचार करून राहिले नाही? अं, नाही म्हणतात आता मी जाते तिकडे बायांना सांगायला, नाही बनवत चहा.
का शांता, केव्हा नाही म्हणलं मी? हां, बनव ना चहा.
मग असे म्हणा ना चहा बनव शांता म्हणून, का बाहेर प्यायचा विचार होता?
नाही नाही शांता, बाहेर ना प्यायचा विचार नव्हता. तुझ्यासारखी चहा बाहेर मिळत नाही, तू छान चहा बनवते.
हा राहू द्या राहू द्या, फालतू हरभऱ्याच्या झाडावर नका चढवू मला.
नाही नाही शांता, छान चहा बनवते तू.
झालं बाबा झालं, आता चहा बनवते मी, बसा तुम्ही.
शांता, एक ग्लास पाणी घेऊन येशील.
हो चहा ठेवते ना मग आणते पाणी.
हा हा नारायण, हं, खुश दिसून राहिला. आणि कुठून येऊन राहिली सवारी? अं, कुठून नाही, इकडेच गेलो होतो. राहू दे राहू दे, खोटा नको बोलू बाबा, खरं खरं सांग. गेला होता ना वहिनीला भेटायला गेला होता, हा ना? भाऊ हळू बोल, हळू. काहून हळू बोलू? त्याच्यात काय आहे, वहिनीला भेटायला गेला होता तर. हं? आता भेटू शकते बाबा, तुझा साखरपुडा झाला आहे. माझ्या तर दिमागात आलाही नव्हता म्हणा, फोनवरच विश करायचा व्हॅलेंटाईन डे असाच होता. पण अं, तू बोलला ना भाऊ अं, की जा विश करून ये म्हणून, अं, म्हणून मग मी थोडा विचार केलो. हां, मी बोललो तेव्हा तर नाही नाही म्हणत होता ना. आणि ह्याच कपड्यावर गेला होता का? हां, चांगले नवीन कपडे घालायला पाहिजेत होते, हे रोजचे डेलीचे कपडे आहेत तुझे. अं, आपले सबस्क्रायबर्स म्हणतात हं, की नारायण दादा तेच कपडे घालते म्हणून, दुसरे नवीन कपडे घालत नाही म्हणून. आता नवीन कपडे घातलो असतो तर आई बोंबलली असती, कुठे चालला कुठे चालला तू. हं, मी कस्टमरकडे जातो तर ह्याच कपड्यावर जातो. आता त्यांना सांगितलं मी कस्टमरकडे जात आहो म्हणून, म्हणून मी दुसरे कपडे नाही घातलो. ऑर्डरवरही जातो मी तर हेच कपडे घालून जातो ना. मग आईला तर पक्का वाटला असता की नाही हा चालला भेटायसाठी म्हणून, म्हणून बाबा मी ह्याच ड्रेसवर गेलो. अरे तर सांगून जायला पाहिजेच होता ना आई, मी तिकडे जाता होतो थोडा चालला जाईन भेटायसाठी म्हणून, असं सांगायला पाहिजेत होता. याच्यामध्ये का लपवायचा बाबा? नाही नाही बाबा, आई तर तयार झालीच नसती. मग आता काकूला माहित नाही होईल का हं गेला होता म्हणून तू? नाही नाही, आता जाऊन सांगतो मी, सांगतो ना मी गेलो होतो म्हणून सासूरवाडीला, त्याच गावावरून गेलो म्हणेन, मग येताना गेलो म्हणेन, हं? पाणी वगैरे प्यासाठी तहान लागली होती तर, असं सांगून दे. पण आधी सांगितलं असतो ना, माझी आई तयारच नाही झाली असती. पण दादा वहिनीला तू सांगू नको, वहिनीच्या पोटात काही पोचत नाही. नाही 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 सांगत ना. हो नाही तर बस. अरे नाही सांगत ना, सगळ्याच गोष्टी का सांगावं लागतात का? नाही सांगत नाही सांगत. मग बाहेर वगैरे फिरायला गेले होते का? नाही नाही दादा, बाहेर वगैरे फिरायला नाही गेलो. का नारायण, बाहेर फिरायला जायला पाहिजेत होता. नाही नाही, वीस करायला गेलो व्हॅलेंटाईन डे, एकदम खुश होऊन गेली लक्ष्मी. का नेला होता मग? बुके नेलो होतो ना गुलाबाच्या फुलाचा. काही गिफ्ट वगैरे नाही नेला का? नाही नाही, काही गिफ्ट वगैरे नाही नेलो बाबा.
तरी एकदम खुश झाली आले म्हणून. मग सासू सासरे नव्हते? नाही नाही, आधी नव्हते, मग आले, ते लग्नाला गेले होते. माझ्या गेल्याच्या नंतर मग एका तासाने आले. मग अं, थांबलो मी अजून अर्धा तास, ते आल्यावर मग आलो वापस. का नारायण हा ड्रेस घालून गेला होता का म्हणतील तुझे सासू सासरे? अं, काही नाही म्हणत. चल ना आतमध्ये. हं, चहा बनव म्हणतो कावेरीला, चहा पिऊ बढिया. नाही नाही भाऊ, आता मी नाश्ता चहा सगळाच झाला आहे माझा. अरे हो करा, तू तर मस्त नाश्ता चहा करून आलाय. चल ठीक आहे दादा मग. हो हो ठीक आहे ठीक आहे.
अहो कोणासोबत बोलत होते तुम्ही आता?
हिला आवाज गेला का का बाबा?
नारायण बापूजी आले होते का?
तुला कसं माहीत?
आता गाडीने जाताना दिसले ना म्हणून.
हो हो आला होता. अं, कावेरी येतो मी.
आता तुम्ही कुठे चालले?
येतो ना, पाच दहा मिनिटात येतो. फालतू इथं उभा राहीन तर अजून म्हणेल कशासाठी आले होते नारायण बापूजी, तर का म्हणाले, हं? मग इथूनच काहून गेले, आतमध्ये काहून नाही आले? हं? शंभर प्रश्न विचारेल हे.
का झालं बापा यांना? हं? कुठं गेले तर आत्ता येतो म्हणाले. जाऊ दे. अ कावेरी कावेरी. अरे वहिनी या ना. नाही हो येत वगैरे नाही, आता तुला सांगून पटकन जायचं आहे मला. का सांगून पटकन जायचं आहे? आणि कुठे चालले? आता तुला सांगतो मग ललिताच्या इथं जाते. ललिता वहिनी तर आमच्याच घरी आहेत. मा बाई ललिता इथंच आहे? हो ना वहिनी, चला ना आतमध्येच आहेत वहिनी. हो चल बाबा, आता इथंच सांगून देते. का सांगायचं आहे तर? सांगते ना आता, दोघींना सोबतच सांगते. हाय म्हणते ना इथंच ललिता. हो हो आहे वहिनी इथंच आहे. शांता वहिनी बसा, मी चहा ठेवते तुमच्यासाठी. नाही हो कावेरी नाही, चहा वगैरे राहते. काहून वहिनी? आताच आमचा चहा झाला, मी कप ठेवायसाठी चालली तिकडे. आमच्या इथे हे तिकडे बाहेर बोलत होते म्हणून मी बाहेर निघाली होती, मग तेवढ्यातच तुम्ही आले. आत्ता पटकन होते ना, एक कप चहा बनवायला किती वेळ लागते. हो ना शांताताई, बनवू द्या बनवू द्या, कावेरी ताईला चहा बनवू द्या. या बसा. अहो नाही ललिता, मी बसत गिसत नाही, आता तुला इकडे आहे म्हणल्या म्हणून मी इकडे आली, नाही तर तुझ्याही घरी जाणार होती. आता कोणता काम पडला आता? अहो बापा का करते ताई, बसा ना, येते ना मी पटकन चहा ठेवून येते. नाही ना कावेरी, मी चहा पिऊनच आली ना. आता सोनूच्या बाबासाठी बनवली होती चहा, तर चहा पेली आणि इकडे आली. राहू दे ना. हं? ठीक आहे बापा, नाही म्हणता तर सांगा मग कोणती गोष्ट आहे तर. बापा ललिता तू काहून उतरली? हं? बस ना तू बस. आता कावेरी ताई तुम्हाला बसा बसा करून राहिल्या तर तुम्ही बसून नाही राहिले. हं? कोणती गोष्ट आहे? होट बापा, मी बसली नाही म्हणून तू उतरली का खाली? आणि ललिता मस्त वेळ मिळाली ना तुला तर इकडे बसायसाठी आली. अहो शांतताई बसायसाठी नाही आले मी, आम्ही तुमच्या वावरातून आलो ना तर कावेरी ताईनं काढल्या पाहिला, मी पाहिली. आता ह्या ताई म्हणतात तुम्हीच बनवा म्हणतात भाजी, नाही नेत म्हणाल्या. तर आमच्या इथं यांचा फोन आला पनीर आणत आहो म्हणून, तर मग आता ते काढले होते तर मी म्हणलं नेऊन देते म्हणून काढले आणून दिले यांच्या घरी. ललिता एखाद्या दिवशी निघतील जास्त काढले तर देशील बापा मलाही. हो हो देईन ना देईन. बरं झालं बापा, मी मग अशी येणार होती काढले बघायसाठीच. तर घेऊन जा ना बहिणी. हं नेता का काढले? नाही हो राहू दे कावेरी, तू बनव आता, मग दोन चार दिवसामध्ये नेईन ना ललिताच्या इथूनच. तर मी का म्हणते कावेरी, उद्या वावरात यायचं आहे. हं परा लावत आहो उद्या. बापा मगाशी तर काहीच नाही सांगितलं ना.
हो ना, तुम्ही तर विचारलं शांताराम भाऊला, तर शांताराम भाऊ तर म्हणाले ना अं, की उद्या नाही पकडत म्हणून, नाही लावत म्हणून उद्या धान. हो ललिता, नाही बोलले, पण मग आता आले होते वावरातून, अं, पाणी नाही होणार म्हणून नाही म्हणलं म्हणतात. मग या इंदू वगैरेच्या मोटारीच्या पाणी लावला, तर आता दोन मोटारी सुरू आहेत, तर होऊन जाईल म्हणत आहेत रात्रभरात. तर उद्या तर परा वगैरे खोदू आणि मग धान लावू. तर चालले जा म्हणाले, सांगून येऊन जा म्हणाले बायांना, म्हणून आली मी सांगायसाठी. अं, ठीक आहे ना तर शांताताई, अं, येईन ना. अं, कावेरी तू? हो हो, मी पण येईन ना. चला ठीक आहे, मग मी रजनी ना दुर्गाच्याही घरी जाते. अं, थांबा ना शांताताई, मी येत आहे तिकडे घरी. बाबा बस ना आली तर. नाही नाही, झाला ना चहा वगैरे झाला, आता घरी जाणारच होती म्हणा. अं, कावेरी, गंगू मावशी नाही दिसत आहे ना? नाही आहेत घरी, कुठं गेल्या तर माहीत नाही. मा मी तर म्हणले गावी गेल्या का का बाबा, मी आली तेव्हाचे आहेतच नाही, मी विचारली नाही म्हणा. नाही बहिणी, गावी नाही गेल्या, घरीच आहेत. अं, गेल्या असतील त्या घरी. त्या घरी म्हणजे मंजुळा काकूच्या घरी नाही का? असं असं हां.
मम्मी झाला ना ग, मम्मी झाला ना, त्रास आला, झाला ना मम्मी.
थांब ना थांब ना सिटी, फक्त पंधरा मिनिट झाले. आ बघून राहिले हो आता असेच करते तू ना, मार रुबूस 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 खाजवते मग. बघ ना किती अंडे पिळले आहेत तर. हं, रुचुक रुचुक वाजून राहिले. येते का आवाज?
उठ मम्मी, दुख लागते ना. ई ई मम्मी, किती दुख लागली.
मोठे नखरे राहते त्या पोरीचे, दोन मिनिट चांगले ना डोका नाही बघू देत. हा का म्हणतील कोणी पाय ना म्हणतील मायाला मोठ्या नाकाच्या गोष्टी सांगते म्हणतील ना, पोरीच्या डोक्यात तर लिव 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 हुवा चालून राहिल्या म्हणतील.
तर मम्मी आता एकच दिवस पाहते का? उद्या पाहिजे ना मम्मी.
हो उद्या मला वेळ मिळते का नाही मिळत. आता आज लवकर वावरातून आली आणि कामं बिमं झाले तर आता थोडासा पाहू दे म्हणून राहिली.
मम्मी तू सायंकाळपर्यंत वावरातच राहत जा. आली लवकर वावरातून का नुसतं माझ्या डोकाच पाहते.
तर कोणाच्या उवा कमी होतील, माझ्या का तुझ्या? मी तुला आपल्याजवळ झोपूच नाही देत. हां तुझ्याबरोबर माझाही डोका फरेल, माझ्याही डोक्यामध्ये उवा होतील.
हम्म, नाही झोपत ना मी, पप्पाजी जवळ झोपीन.
हम्म खूपच झोपते पप्पाजी जवळ, थोडा वेळ झोपते ना मग येते इकडे माझ्याकडे.
मम्मी बाथरूम लागली ना मला.
हम्म, बाथरूम बिथरूम काही लागली नाही, नाटक करून राहिली.
नाही ना मम्मी, खरंच जोरात सू लागली ना. ए मम्मी सोड ना, मम्मी मम्मी सोड ना, शांता काकू आल्या ना मम्मी. मम्मी सांगशील नको उवा झाल्या आहेत म्हणून.
काऊन सिटी काऊन उभी झाली?
काय नाही काकू, खूप जोरात सू लागली, मी सूला चालली.
कोणता काम सुरू आहे रजनी? हा उवा झाल्या का का सिटीला? नाही नाही ताई, उवा वगैरे काही झालं नाही, अशीच आता बसली होती तर ये बाई म्हटली बघते काही आहेत का त्या डोक्यामध्ये.
मम्मी मी सू करायला जाते.
हो जा जा. एवढी नखरे करते बापा हे सिटी, एवढी नखरे करते काही सांगू नका ताई. असा डोका पाहू नाही देत ना काही नाही, अशी मार रुपूस रुपूस खाजवते तर बघतो म्हटले मस्त उवा झाल्या आहेत. हम्म, आणि म्हणते सांगू नको म्हणते मम्मी, म्हणते शांता काकूला सांगू नको म्हणते. <laughs> तसाच राहते मुलांच्या. हा आमच्या इथला सोनू पण तसाच होता, लहान होता तर त्याच्याही डोका वगैरे विचारत बसत होती ना, कोणी आले की मम्मी सांगशील नको, मम्मी सांगशील नको उवा आहेत म्हणून असंच म्हणत होता.
मा बाई शांताबाई आल्या आहेत ना. का ना रजनी, हं? शांताबाईला उभीच ठेवली इकडे बाहेरच, बसायला वगैरे सांगत नाही का? सांगते ना दुर्गाताई बसायला, आत्ताच आल्या बस समोर समोर तुमच्या. आता बसली होती मी इथं सिटीचा डोका विचारत, तेव्हा आल्या शांतताई. आता उठले मी, आता चलाच म्हणत होती तर तुम्ही आल्या. अं, चला शांतताई. दुर्गाताई चला ना तुम्ही पण. नाही हो बापा मी नाही येत. अं, सिटी कुठं आहे, मला सिटीचं काम आहे. का? तिला दुकानामध्ये पाठवायचा होता, माचीसचा पुडा आणून दे म्हणत होती. माचीसचा पुडा आणि अगरबत्ती पुडा पाहिजे. तर आता म्हटले सिटीला सांगते. हां ते बाथरूमकडे गेली आहे, येते ना. चला ना शांतताई. नाही नाही रजनी, आता बसत वगैरे नाही, बसायची वेळ नाही आहे आता, भात नाही तर दिवस जाते हं, स्वयंपाक बिंपाक काय करायचा. हो तो तर आहे म्हणा. अं, उद्या परा पकडू म्हणतात, तर मी सांगायसाठी आली होती. तर ये मग तू. हं मग असेच तर सांगायला पाहिजेत होता, आता कशाला त्रास अजून यायचा. विचारली ना मी यांना, विचारली तर नाही म्हणाले, आता नको सांगू म्हणाले, उद्या सांगशील म्हणाले. मग आता बांध्यांना पाणी वगैरे झालं तर आले घरी ना म्हणतात तर सांगून दे म्हणतात बायांना. अं, दुर्गा तू पण येशील बाबा उद्या. आता इथं आली म्हणून सांगत आहात का? नाही दुर्गा, आता रजनीला सांगितल्यानंतर तुझ्याच घरी येणार होती. हो का? नाही तर मी म्हटले मी इथं दिसली म्हणून सांगता का का बापा? नाही ना नाही. ह्या कावेरीना ललिताला नाही सांगितलं का? सांगितली ना, त्यांनाही सांगितली. मग उद्या किती वाजे जायचं आहे? उद्या दहा वाजे. हां ठीक आहे ना. अं, ठीक आहे हं रजनी, मग उद्या या. हो हो ताई. थांबा ना शांतताई, मी पण येते तिकडे आता दुकानामध्ये. हे सिटी आता तिकडे बाथरूमला गेली आहे म्हणते ना, तिला किती वेळ लागते ना किती वेळ नाही. हं, चल ना तर दुर्गाताई येईल ना, हं, आणून देईल ना तुमचं सामान. कधी सामान बोलवतात आणून देते ना. अहो तसं नाही, आता माचीसची आवश्यकता आहे ना, दिवा वात लावायचा आहे. हं? अगरबत्ती एकही नाही आहे घरी, अर्जंट आहे ना म्हणून. हं, जातो ना आता, मीच आणून घेते. हं, ठीक आहे बापा. झालं हे ना सिटी काही येत नाही तिकडून बाथरूम कडून, तिकडे ज्या तिकडे गेली असेल खेळायला. कोणता कुठं गेली होती तू? ताई घरी आली होती का तू? अं, घरी वगैरे नाही आली होती, रोडवरूनच विचारली काकूंना, सुलका काकूंना, तर सुलका काकू म्हणाली घरी नाही आहे म्हणून. हो सूर्यकांत ताईच्या घरी गेली होती मी, ते त्या दिवशीचे ब्लाऊजचे पैसे द्यायचे होते तर नेऊन देते म्हटली. हा गुड्डीसाठी शिवून दिला तर. हो का ताई, तुला सांगू का मी? का कोणता? मी सूर्यकांत ताईच्या इथं गेली होती ना, मग तेवढ्यातच ना हे सरपंचीन ताई आल्या तिथं. हं तर आल्या तर मग ब्लाऊज शिवायला आणला, तर त्याच्यात काय ब्लाऊज शिवायला आणला तर? तसा नाही ताई, त्यांना ना सरपंच भाऊनं गिफ्ट दिला साडी. का झाला दिला तर त्यांची पत्नी आहेत ना त्या, तर देतील नाही तर का? हो बापा ताई, तशी नाही, व्हॅलेंटाईन डेवर गिफ्ट दिला. चांगला आहे ना मग दिला तर. आमच्या इथं तर गुड्डीच्या पप्पांनी कधीच दिला नाही बापा मला काही, साधा ब्लाऊज पीस सुद्धा नाही दिला. मानावं लागेल बापा सरपंच भाऊंना, असे गिफ्ट वगैरे दिला पाहिजे नाही का ताई? हं? बरं वाटते.
हं, आता सगळेच सरपंच भाऊ सारखे नाही राहत ना. आपण गुलाबाच्या फुलामध्येच खुश राहायचा. दिला असतील ना तुला गुलाबाचा फुल? हो दिला ना गुलाबाचा फुल. झाला मग. साडीच घेतल्या पाहिजे असं आहे का? नाही, पण एखाद्या वर्षी तरी घेतल्या पाहिजे ना. मी म्हणेन यांना, हं, पहा म्हणेन सरपंच भाऊंनी कसं व्हॅलेंटाईन डेवर मस्त साडी दिला म्हणेन गिफ्ट. बाय बापा आता तू अं, कोणतं साडी दिला म्हणजे प्रेम करतात, नाही तर करत नाही असं आहे का? नाही ताई, तसं काही नाही आहे, पण चांगलं वाटते हं, काही गिफ्ट वगैरे दिला तर. आता मला सांग, कोणता गुड्डीसाठी साडी घेतला ना, हं, ते साडी कोणाला होणार आहे? तुलाच होणार आहे ना. हो ते तर आहे म्हणा. मी ना पागलच आहे. ते सरपंच बाईने सांगितलं गिफ्ट मिळाला म्हणून तर पागलच झाले मी. हं? काही विचार करायला बसले. आमच्या इथले गुड्डीचे पप्पा मला नाही घेऊन देत असं तसं. आवश्यकता असली तर घेऊन देतात ना. झालं मग. हो ताई बरोबर आहे, पैशाची अडचण होती तरी गुड्डीसाठी साडी घेऊन दिला मग. हं? आणि ते साडी तुलाच होईल. बरं झालं ताई तू इथं मिळाली तर, नाही तर मी घरी गेल्यावर त्यांना बोलणारच होती. कुठं गेली होती तर ताई तू इकडे? अहो बापा बायांना सांगायला गेली होती, तुला त्याच्यासाठीच आवाज देत होती तर काकू म्हणते नाही आहे म्हणते, तर मग मी म्हटले येताना येईन. आता बरं झाला इथंच मिळाली तर. उद्या तर काही कामही नव्हता ना, मग का कशाला गेली सांगायसाठी बायांना? नाही ना, उद्या प- रब्बीचा परा पकडायचा आहे ना. उद्या रब्बीचा परा पकडत आहे का? भै- भाऊजी तर म्हणत होते ना उद्या नाही पकडू म्हणून. हं? अरे पाणी नव्हता झाला, आता पाणी झाला तर म्हणतात तर पकडून घेऊ म्हणतात, नाही तर आटून जाईल म्हणतात एका दिवसात पाणी. तर ये मग उद्या हं, दहा वाजे जायचं आहे वावरामध्ये. हो ठीक आहे ना ताई, येईन. आता का बनवून राहिली तर सायंकाळी? हं, बघते ताई आता भाजीच्या का बनवतं. तू कशाची भाजी करते तर ताई? अहो मलाही काही समजत नाही आता का बनवतं. काढल्या वगैरे पाहिन म्हटली तर हाच काम येऊन गेला माझ्या मागे, बायांकडे जा. आता झाला बाबा सगळ्यांना सांगून, आता बघते आता बेसनच बनवते. बरं तर मंडळींना झाला बा, मी गेली होती बायांना सांगायला. हं? आता बाया तर केली, उद्या रब्बीचा परा आहे. कोणाकोणाला समजत नाही परा म्हणजे काय. आम्ही धान लावतो, धान धान लावणे त्याला परा म्हणतात. बरं तर ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.